नमस्कार, माझे नाव राजू गोडबोले आहे. मी निंबा येथील रहिवासी आहे. माझ्या शेतामध्ये 2 एकर सोयाबीन बेड पद्धतीवर लावलेला आहे. 3.5 फुटाचा एक बेड आहे आणि त्याला बैलाने चापट करून एका बेडवर 3 तासा 1 फुटा अंतरावर लावलेला आहे. याचा उत्पन्न सरासरी मला एकरी 10 क्विंटल होईल.
बरं राजूभाऊ, तुम्ही हे लागवड कशाच्या सहाय्याने केली?
मी लागवड टोकन यंत्राच्या सहाय्याने केली.
आपले एकरी किती बियाणं पडलं मग तुमचं इथे?
एकरी एक बॅगला कमी पडलं, तरी समजा 20 किलो.
म्हणजे टोकन यंत्राने 20 किलो तुमचं बियाणं?
टोकन यंत्राने 20 किलो बियाण एकरी पडलं.
अच्छा.
मी मागच्या वर्षीला संलग्न पेरणी केली होती आपल्या तिपणीने, तर त्याच्यामुळं सोयाबीन खूप दाट झाल्यामुळं मला फवारणी करता येत नव्हती. यावर्षी मी अशा पद्धतीनं पेरणी केल्यामुळे मला फवारणी सोयीस्कर करता येत आहे आणि झाडाला पण थोडी जागा मिळत आहे. फवारणी करायसाठी कोणतीही अडचण, भीती याची काही आहे नाही.